निस्वार्थी कर्मयोद्धा अक्षय नारळे याचा वाढदिवस उत्साहात संपन्न. ओळख असो वा नसो, कोणाच्याही अडचणीच्या वेळी धावत जाऊन निस्वार्थपणे मदत करणारे सामाजिक कार्यकर्ते अक्षय नारळे यांचा वाढदिवस मित्रपरिवाराच्या वतीने येथील श्रीनाथजी टॉवर येथे उत्साहात साजरा करण्यात आला. नारळे यांचे सामाजिक कार्य बघता वाढदिवस सोहळ्यापेक्षा कृतज्ञता सोहळा म्हणणे उचित ठरेल. अक्षय नारळे यांचा टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा व्यवसाय आहे. यातून अनेकांशी त्यांचा जवळचा परिचय झाला आहे. कुठे काही अपघात झाला, कोणाचे अचानक तब्येत बिघडली, त्यांना नाशिकला हॉस्पिटलला न्यायचे आहे, अशा घटना समजल्या की नारळे स्वतःहून ते काम तत्परतेने करतात. गावात काही धार्मिक सामाजिक सोहळा असला की यात नारळे अग्रेसर असतात. दोन वर्षे कोरोना काळात तर त्यांनी अहोरात्र सेवा दिली. प्रत्येक कामात ते हिरिरीने भाग घेतात. विशेष म्हणजे त्यांनी आतापर्यंत तब्बल चौवेचाळीस वेळा रक्तदान केले आहे. अनेकांना ते आपल्या कुटुंबातील सदस्यच वाटत आहे. त्यामुळेच मित्रपरिवाराच्या वतीने त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. श्रीनाथजी टॉवरचे मालक तथा ज्येष्ठ नेते सुरेश गंगापुत्र यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी माजी नगराध्यक्ष लक्ष्मीकांत थेटे, गिरीश जोशी, पुरोहित संघाचे अध्यक्ष मनोज थेटे, सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष विलास तथा मामा देवरे, बाळासाहेब कळमकर, रतीश बाबू दशपुत्रे, बंडू खोडे, सुनील गायकवाड, संदीप शिंदे, किरण चौधरी, वारकरी संप्रदायाचे हभप गोविंद महाराज शिरोळे, रामभाऊ परदेशी आदींसह विविध क्षेत्रातील नागरिक, असंख्य मित्रपरिवार यावेळी उपस्थित होता. अनेकांनी आपल्या मनोगतातून त्यांच्या कार्याचा गौरव केला. Chandrama Pandit, Kabeer news network, Trimbakeshwar.